पाकिस्तान जला दो, जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो, जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो, जिंदाबाद, जिंदाबाद, पाकिस्तान जला दो।
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान कड़वा है,
नीम का पत्ता कड़वा है।
पाकिस्तान कड़वा है।
भारत माता की भारत माता की जला दो, जला दो,
जय, जय। पाकिस्तान जला दो।
आज आम्ही जम्मू काश्मीरमध्ये जो पाकिस्तानी अ, अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला, या भेड भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ पाकिस्तानचे झे- संपूर्ण शहरामधून रॅली काढून पाकिस्तानचे झेंडे फाडले. त्याचबरोबर दहशतवाद्यांचा आणि पाकिस्तानाचा प्रतिमात्मक पुतळा जाळलेला आहे आणि निषेध तीव्र शब्दात नोंदवलेला आहे. त्याचबरोबर आम्ही जे आमचे अ, म- ह्या आतंकी हल्ल्यामध्ये जे मयत झाले होते लोक, त्या लोकांना श्रद्धांजलीही वाहिलेली आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, गृहमंत्री अमित शहा यांना विनंती करतो, आवाहन करतो की आता छोटासा सर्जिकल स्ट्राईक न करता पाकिस्तानच्या विरोधात डायरेक्ट लढाई उभारावी. देशातली संपूर्ण जनता तुमच्यासोबत राहील. अनेक वेळा हल्ले झाले, गेल्या वेळेला पुलवामा हल्ल्यात अनेक जवान शहीद झाले आणि आता तर जवळजवळ तीस लोक मारली गेली, अनेक लोक जखमी आहेत. हे आपल्या देशात येऊन आपल्या नाकावर टिचून जर का आपल्यावरती असे हल्ले करत असतील तर हा भारत देश, या भारतातली जनता कधी खपवून घेणार नाहीये. जर छप्पन इंची छाती नरेंद्र मोदींची असेल तर त्यांनी पाकिस्तानला या जगाच्या नकाशातून मिटवावं, एवढं या ठिकाणी आवाहन करतो. आम्ही त्यांच्यासोबत आहोत.